नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. आठवड्याचे सात वार आहेत आणि सातही वारांना वेगळं असं महत्त्व आहे. तर आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला शनिवारचं महत्त्व काय, शनिवारच्या दिवशी काय करावं, काय करणं टाळावं, थोडक्यात काय शनिवारचे नियम आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर शनिवारचं व्रत आपल्याला करायचं असेल तर ते कशा पद्धतीने करावं, कोण कोण हे व्रत करू शकतं, त्याचबरोबर महिलांच्या बाबतीत शनिवारी महिलांनी कोणते नियम पाळावेत, अशा सर्व गोष्टींची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देईल. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम शनैश्चराय नमः. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात प्रथम मी तुम्हाला शनिवारच्या व्रताची माहिती देते. शनिवारचं व्रत महिला, पुरुष, कुमार, कुमारिका असे सगळेजण करू शकतात, त्यासाठी कोणत्याही प्रकारचा भेदभाव नाही. पण त्यातल्या त्यात ज्यांना ज्यांना शनिदोष सांगितलेला आहे, म्हणजे कुंडलीमध्ये बऱ्याच वेळा असं सांगतात बघा की तुम्हाला शनिदोष आहे, त्यावर काही उपाय करावे लागतील किंवा मग शनिवारचं व्रत करावं लागेल, तर असे जणसुद्धा हे शनिवारचं व्रत करू शकता. त्यामुळे नक्कीच त्यांची शनिदोषापासून सुटका होईल. बऱ्याच जणांना साडेसाती आहे असं सांगितलं जातं किंवा मग काही जणांच्या घरामध्ये खूप नकारात्मक ऊर्जा वाढलेली असते आणि त्याचे परिणाम म्हणून घरामध्ये भरपूर भांडणं होतात, वादविवाद वाढलेले असतात, कुणाचंच कुणाशी पटत नाही, कारण नसताना घरामध्ये खूप दुःखाचं वातावरण तयार होतं किंवा मग घरामध्ये आजारपण जे आहे ते वाढलेलं असतं. तर अशा सर्व कारणांसाठी तुम्हाला हे शनिवारचं व्रत करता येईल. घरातल्या कोणत्याही एका व्यक्तीने हे व्रत केलं तरीसुद्धा चालतं, पण त्यातल्या त्यात ज्यांना ज्यांना शनिदोष आहे किंवा मग साडेसाती वगैरे आहे तर त्यांना मात्र स्वतःच हे व्रत करावं लागेल. तर एकोणीस, एकतीस किंवा एक्कावन्न या संख्येमध्ये तुम्हाला शनिवार करावे लागतील. कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पहिल्या शनिवारपासून या व्रताला तुम्ही सुरुवात करू शकता. म्हणजे जेव्हा आपला मराठी महिना सुरू होतो तर मराठी महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पहिल्या शनिवारपासून तुम्हाला या व्रताला सुरुवात करता येईल. तर जेव्हा तुम्ही या व्रताला सुरुवात कराल तर प्रत्येक शनिवारी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे आणि अंघोळीच्या आधी तुम्हाला तेलाने मालिश करायची आहे. शक्य झालं तर तुम्ही संपूर्ण अंगाला तेलाची मालिश करू शकता आणि एवढं सगळं शक्य नसेल तर फक्त आपल्या केसांची तेलाने मालिश केली तरीसुद्धा चालतं. त्यासाठी तुम्ही एकतर मोहरीचं तेल वापरू शकता किंवा मग आपलं नेहमीचं खोबरेल तेल वापरलं तरीसुद्धा चालेल. महिलांचे प्रश्न येतील की आम्हाला समजा हे व्रत करायचं असेल किंवा मग भलेही आम्ही व्रत करणार नसू पण शनिवारचे नियम म्हणून आम्ही या दिवशी केस धुतले तर चालतील का? तर शनिवारी तुम्ही केस धुवू शकता, फक्त तुम्हाला केस धुण्याचं जे काही पाणी असेल म्हणजे आंघोळीचं जे काही पाणी असेल तर जेव्हा तुम्ही केस धुतात तर त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं कच्चं दूध वापरायचं आहे आणि मग तुम्ही तुमचा जो काही शॅम्पू वगैरे तुम्ही जे काही लावत असाल तर तो लावून तुमचे केस धुवू शकतात. पुरुषांसाठी केस धुण्याचे काही नियम नाहीत, पण स्त्रियांसाठी एवढाच नियम आहे की तुम्ही केस तुमच्या शॅम्पूने वगैरे धुतले तर चालतात, पण त्यासाठी तुम्हाला थोडंसं कच्चं दूधसुद्धा त्यामध्ये टाकावं लागेल. त्याचबरोबर व्रतकर्त्या स्त्रीने किंवा पुरुषाने आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून त्या पाण्याने आंघोळ करावी. तर शनिवार जो आहे तो काळा रंग किंवा निळा रंग याला समर्पित आहे किंवा या रंगाचा वापर शनिवारी जास्त करून आपल्या दैनंदिन जीवनामध्ये झाला पाहिजे. तर तुम्ही काळे तीळ तुमच्या घरी आणून ठेवू शकता आणि आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला जर शक्य झालं तर या दिवशी तुम्ही काळ्या किंवा निळ्या रंगाचं वस्त्र नेसू शकता. साडी असेल तर साडी नेसावी, ड्रेस असेल तर ड्रेस तुम्ही घालू शकता. पुरुषांनी सुद्धा या दिवशी काळ्या किंवा निळ्या रंगाचा शर्ट घातला तर तरीसुद्धा चालेल. म्हणजे आपलं जे काही वस्त्र आपण नेसतो घालतो तर त्यामध्ये कोणत्या का होईना एका वस्त्राचा रंग जो आहे तो निळा किंवा काळा तुम्ही ठेवू शकता. जबरदस्ती नाही, पण एक नियम आहे, तर तुम्ही हा नियम पाळला तर नक्कीच तुम्हाला याचा चांगला परिणाम बघायला मिळेल. आंघोळीनंतर तुम्ही या दिवशी तेल आणि तिळाचं दान करू शकता. म्हणजेच काय, बऱ्याच वेळा आपल्या घरी शनी अमावस्येच्या वेळा किंवा मग शनिवारच्या दिवशी काही लोक म्हणजे अन्नपदार्थ मागण्यासाठी येतात, तर त्यांना नक्की काय म्हणतात तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगायचं आहे. तर अशा व्यक्तींना तुम्ही तेल किंवा तिळाचं दान करू शकता किंवा मग शनी मंदिरामध्ये जाऊन तुम्ही ते केलं तरीसुद्धा चालेल. आता समजा व्रतकर्ती जर स्त्री असेल तर स्त्रिया ज्या आहेत त्या शनी महाराजांना किंवा मग हनुमंतांना स्पर्श करू शकत नाही, तर तुम्ही तुमच्या घरातल्या पुरुषांना सांगून या गोष्टींचं दान करू शकता. त्याचबरोबर आता मंदिरामध्ये शनिदेवांच्या मूर्तीवर किंवा मग हनुमंतांच्या मूर्तीवर तेल जे आहे ते वाहनं वर्ज्य मानलं गेलेलं आहे किंवा मग त्या दगडाची किंवा त्या शिळेची झीज होते म्हणून या गोष्टींवर बंधनं आलेली आहेत. तर तुम्ही तिथे मातीच्या पंत्यांमध्ये तिळाचं तेल किंवा मग मोहरीचं तेल टाकून दिवा लावू शकता आणि काळे तीळसुद्धा तिथे तुम्ही वाहून येऊ शकता किंवा मग त्याच दिव्यामध्ये तुम्ही काळे तीळ टाकले आणि तुम्ही जे काही तेल त्या दिव्यामध्ये टाकलेलं आहे तसा दिवा तुम्ही प्रज्वलित करून आलात तरीसुद्धा चालतं. दुसरी गोष्ट म्हणजे या व्रताच्या दिवशी तुम्हाला एक लोखंडी भांडं घ्यायचं आहे आणि या लोखंडी भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडेसे म्हणजे चिमूटभर काळे तीळ, दोन तीन लवंगा, दूध, साखर हे सगळं एकत्र करून जे काही मिश्रण तयार होईल तर हे तुम्हाला पश्चिम दिशेकडे तोंड करून पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे.
जर तुमच्याकडे पिंपळाचं झाड नसेल, आसपास कुठे नसेल, तर मग तुम्ही फक्त जसं आपण पूर्वेकडे तोंड करून सूर्यदेवांना अर्घ्य देतो तशाच पद्धतीने इथे आपल्याला पश्चिमेकडे तोंड करून हे सगळं मिश्रण घेऊन त्याने अर्घ्य द्यायचं आहे. शक्य झालं तुमच्या आसपास कुठे शनिदेवांचं किंवा हनुमानांचं मंदिर असेल तर तुम्ही दर्शनासाठी सुद्धा जाऊ शकतात. काही ठिकाणी महिलांना शनिदेवांच्या मंदिरात येण्यासाठी परवानगी असते, काही ठिकाणी नसते, तर तुम्ही लांबूनच दर्शन घेतलं तरीसुद्धा चालतं. आणि या दिवशी तुम्ही शनिदेवांचा ओम प्राम प्रीम प्रॉम सहा शनये नमहा किंवा मग अगदी सोप्यात सोपा ओम शनैश्चराय नमहा हा मंत्र म्हणालात किंवा ओम शनिदेवाय नमहा हा मंत्र म्हणालात तरीसुद्धा चालतं. तर व्रतामध्ये या दिवशी तुम्ही आपले नेहमीप्रमाणे साबुदाण्याचे पदार्थ, खिचडी वगैरे खाल्ली तरीसुद्धा चालतं. शनिवारी व्रताच्या दिवशी सकाळी तुम्ही पक्ष्यांना दाणे टाकू शकतात आणि मुंग्यांच्या वारुळामध्ये पीठ आणि साखर हे मिश्रणसुद्धा त्यांना दान करू शकतात. तर मुंग्यांना या दिवशी दान करणं किंवा मग पाण्याच्या ठिकाणी जाऊन माशांना पिठाचे गोळे दान करणं हे अतिशय शुभदायी मानलं जातं. तुम्ही जितके शनिवार हे व्रत करणार आहात, आता एकोणीस करायचे, एकतीस करायचे की एकावन्न करायचे, हे सगळं तुमच्यावर अवलंबून आहे. तर तुमचे मनात धरलेले शनिवार पूर्ण झाले की व्रताच्या शेवटच्या दिवशी तुम्हाला हवन करायचं आहे. आता हवनची जी सामग्री असते, हवनाचं जे काही साहित्य असतं ते तुम्हाला पूजेचं साहित्य जिथे मिळतं तिथे मिळून जाईल. पण तुम्हाला जर हे शक्य नसेल तर तुम्ही एखाद्या मातीच्या भांड्यामध्ये किंवा मग आपण कापूर जाळतो तर त्या भांड्यामध्ये तमालपत्र, थोडेसे काळे तीळ, एक दोन कापूरवड्या, एक दोन लवंग हे सगळं टाकून एक छोटासा होम केला तरीसुद्धा चालतं. जेव्हा तुमचे सगळे शनिवार पूर्ण होतील, म्हणजे आता तुम्ही एकोणीस करणार आहात, एकतीस करणार आहात की एकावन्न करणार आहात हे संपूर्णतः तुमच्यावर अवलंबून आहे. पण जेव्हा तुमचे हे सगळे शनिवार पूर्ण होतील आणि शेवटचा शनिवार ज्या दिवशी असेल तर त्या दिवशी तुम्ही एखाद्या गरीब गरजू व्यक्तीला भोजन देऊ शकतात, म्हणजे खाद्यपदार्थ दान करू शकतात. त्याचबरोबर काळ्या किंवा निळ्या रंगाचं वस्त्र, जोडे चप्पल, चामड्याच्या वस्तू, छत्री, तेल, काळे तीळ, तिळाचे पदार्थ किंवा लोखंडाची वस्तू यापैकी काही पण एखादी वस्तू दान केली तरीसुद्धा चालेल. शनिवारचं व्रत केल्यामुळे आपल्या शत्रूंचा नाश होतो, येणारं संकट टळतं, त्याचबरोबर व्याधी रोगसुद्धा दूर होतात. तर नक्कीच तुम्ही या पद्धतीने हे शनिवारचं व्रत करू शकतात. शनिवारच्या व्रताची माहिती तुम्हाला मिळाली. आता शनिवारी आपण कोणकोणते उपाय करू शकतो याबद्दलची माहिती मी तुम्हाला देते. शनिवारी तुम्ही सूर्योदयापूर्वी किंवा सूर्यास्त होण्याच्या आत पिंपळाच्या झाडाखाली म्हणा किंवा शनिदेवांच्या मंदिरात म्हणा किंवा हनुमानांच्या मंदिरामध्ये मोहरीच्या तेलाचा दिवा लावू शकतात. काळ्या तिळाचा सुद्धा तुम्हाला दिवा लावता येईल, जसं की मी तुम्हाला मगाशीच सांगितलं.
तर तुम्ही एखादी पंती किंवा दिवा घरूनच घेऊन जायचा आहे, त्यामध्ये तुम्ही तेल ओतायचं आहे आणि नंतर दुहेरी वातीचा हा दिवा तुम्हाला तिथे लावून यायचा आहे. महिलांना हे सगळं शक्य नसेल तर त्यांनी घरच्या घरी पश्चिमेकडे तोंड करून हा दिवा लावला तरीसुद्धा चालतं किंवा मग तुमच्या आसपास कुठे जे शनिदेवांचं मंदिर आहे ते नक्की कोणत्या दिशेला आहे त्या दिशेला तोंड करून तुम्ही हा दिवा लावला तरीसुद्धा चालतं. आता मोहरीचं तेल समजा तुम्हाला उपलब्ध झालं नाही तर आपलं कोणतंही खाद्यतेल जे असतं ते तुम्ही घेऊ शकता आणि त्यामध्ये चिमूटभर आपली स्वयंपाकामधली काळी मोहरी असते तर ती तुम्ही त्यामध्ये मिक्स केली किंवा मग तिळाचा तुम्ही म्हणाल तर मग आपल्या खाद्यतेलामध्ये थोडेसे काळे तीळ मिक्स करून अशा तेलाचा दिवा तुम्ही तिथे लावला तरीसुद्धा चालतं. त्याचबरोबर ज्यांना ज्यांना या दिवशी काळा धागा बांधायचा असेल, नजर दोषापासून सुटका मिळावी किंवा मग नकारात्मक ऊर्जा आपल्यापासून दूर राहाव्या तर या सगळ्यांसाठी तुम्ही काळा धागासुद्धा तुमच्या गळ्यात घालू शकता, पायात घालू शकता किंवा मग हातामध्ये सुद्धा घालू शकता. आता काळ्या धाग्याचे जे काही नियम आहे त्याचा एक सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे की महिलांनी नक्की कोणत्या हातामध्ये किंवा मग कोणत्या पायामध्ये हा धागा बांधावा, तर तो व्हिडिओ तुम्ही त्यासाठी बघू शकतात. तर म्हणजे मी तुम्हाला यासाठी हे सांगत आहे की बऱ्याच जणांना गळ्यात घालायला आवडत नाही, कुणाला पायात बांधायला आवडतं, कुणाला हातात घालायला आवडतं, तर त्या पद्धतीने तुम्हाला जसं योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही हा काळा धागा घालू शकतात. यामुळे शनिदेवाचे अशुभ प्रभावसुद्धा शांत होतात आणि नकारात्मक ऊर्जा आपल्यापासून दूर राहते. शनिवारी करण्याचा अजून एक प्रभावी उपाय आहे ज्याची सुरुवात आपल्याला शुक्रवारी रात्रीपासूनच करायची आहे. तर शुक्रवारी रात्री तुम्हाला बारीक हरभरे पाण्यामध्ये भिजवायचे आहेत. तर साधारणतः पोहे खाण्याचा एक चमचा असतो, तर तेवढा चमचा भरून तुम्हाला हे बारीक हरभरे घ्यायचे आहेत आणि पाण्यामध्ये भिजवायचे आहे. त्यानंतर शनिवारच्या दिवशी हे हरभरे भिजल्यानंतर या हरभऱ्यांबरोबर तुम्हाला एक छोटासा काळ्या कोळशाचा तुकडा घ्यायचा आहे, त्याचबरोबर एक लोखंडी खिळा घ्यायचा आहे किंवा लोखंडाचा कोणताही एक तुकडा तुम्ही काळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधून हे सगळं साहित्य तुम्हाला तलावामध्ये किंवा पाण्याच्या ठिकाणी म्हणा किंवा नदीमध्ये म्हणा टाकायचं आहे. प्रत्येक वर्षी कोणत्याही शनिवारी हा तुम्ही उपाय केला तर तुमचा शनीचा जो काही त्रास आहे तो नक्कीच कमी होईल. तर तुम्हाला समजलं असेल, भिजवलेले कच्चे हरभरे, त्याचबरोबर एक कोळशाचा तुकडा आणि एक लोखंडाचा तुकडा तुम्हाला काळ्या कपड्यामध्ये बांधायचा आहे आणि तो बांधून ती जी ती जी पोटली आहे ती तुम्हाला नदीच्या किंवा पाण्याच्या ठिकाणी सोडून द्यायची आहे. त्याचबरोबर तुमचे शनी शनीच्या संबंधित जे काही त्रास असतील किंवा मग जो काही तुमचा त्रास आहे तो सगळा निघून जावा ही प्रार्थना करत तुम्हाला ही पोटली पाण्यामध्ये सोडून द्यायची आहे. ज्यांना ज्यांना शनिदोष आहे त्यांनी सुद्धा हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला शनीचा जो काही त्रास आहे तो कमी होईल. त्याचबरोबर शनिवारी काय करायचं, एखाद्या पितळेच्या भांड्यामध्ये ते तेल भरायचं आहे. तर त्यासाठी तुम्ही मोहरीचं तेल वापरू शकता किंवा तिळाचं तेलसुद्धा वापरू शकता. आपलं जे खाद्यतेल असतं म्हणजे रिफाईंड ऑइल ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर एखादी छोटीशी पितळेची वाटी असेल तर त्यामध्ये तुम्ही हे तिळाचं तेल भरायचं आहे आणि त्यामध्ये तुमचा चेहरा बघायचा आहे. बऱ्याच वेळा शनि अमावस्या मागणारे जे लोक येतात तेव्हासुद्धा हा उपाय केला जातो. तर ते तुमच्याकडे येत असतील तर ठीक, किंवा मग तुमची तुम्ही हा उपाय करू शकता की पितळेच्या वाटीमध्ये तेल घ्यायचं आणि त्यामध्ये तुमचा चेहरा बघायचा आणि हे चेहरा बघितलेलं जे काही तेल आहे ते तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला दान करू शकतात. यामुळे सुद्धा तुमचा शनीचा त्रास कमी होतो. किंवा मग गावाकडे अशी म्हण आहे की असं प्रतिबिंब बघितलेलं जे काही तेल आहे ते आपण जेव्हा एखाद्याला दान करतो तर आपल्या चेहऱ्यावर जे काही डाग तयार झालेले असतात तर ते सुद्धा निघून जातात. आणि हा उपाय अतिशय जुन्या काळापासून चालत आलेला आहे. तर कुणाकुणाकडे अजूनसुद्धा हा उपाय केला जातो नक्की कमेंट्समध्ये सांगा. अगदी म्हणजे खूप म्हणजे खूप जुन्या काळचा, आपले आजी बाबा किंवा त्यांच्याही अगोदरच्या पिढ्या अजून असतील तर त्यांच्याकडून सुद्धा तुम्ही हे नक्कीच ऐकलं असेल. शनीची महादशा, साडेसाती किंवा अडीअडचणी तुमच्या चालू असतील तर त्यापासून मुक्ती मिळवण्यासाठी शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा चारमुखी दिवा लावावा. म्हणजे एकाच दिव्यामध्ये चार दिशांना करून चार वाती लावायच्या आणि तो दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्ही पिंपळाच्या झाडाची किमान तीन वेळा प्रदक्षिणा करायची आहे. असं केल्यामुळे शनिदेव तुमच्यावर प्रसन्न होतात. त्याचबरोबर आपला शनिग्रह मजबूत व्हावा यासाठी तुम्ही शनिवारच्या दिवशी उजव्या हाताच्या मधल्या बोटामध्ये लोखंडी अंगठी घालायची आहे. ही अंगठी घोड्याच्या नालीपासून बनवलेली असावी हे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. तर घोड्याची नाल जी असते त्याच्यापासून बनवलेली जी काही अंगठी आहे ती सुद्धा तुम्हाला अगदी सहज मिळून जाईल. आणि मिळणार नसेल तर मग ती जी नाल आहे घोड्याची नाल ती तुम्हाला उपलब्ध झाली तर त्याची अंगठी तुम्ही स्वतः कुणाकडून तरी करून घेऊ शकतात. बरेच जण असतात की ते अंगठी तयार करून देतात. शनिवारी तुम्हाला हनुमान चालिसा वाचता येईल. त्याचबरोबर आपला मारुतीरायांचा जो काही मंत्र आहे, ओम मनोजवम मारुततुल्यवेगम जितेंद्रियम बुद्धिमता वरिष्ठम वातात्मजम वानरुत्थ मुख्यम श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये, तर हा जो मंत्र आहे तो सुद्धा तुम्ही म्हणू शकता. त्याचबरोबर शनिवारच्या दिवशी तुम्ही काळ्या कुत्र्याला आपली जी भाकरी असते किंवा पोळी असते तिला थोडंसं तेल वगैरे लावून आणि थोडीशी हळद त्याच्यावर टाकून अशी तेलयुक्त भाकरी किंवा पोळीसुद्धा काळ्या कुत्र्याला खाऊ घालू शकतात. यामुळे सुद्धा शनिदोषापासून सुटका मिळते किंवा शनीचा जो काही त्रास तुम्हाला होत असेल तर तो सुद्धा कमी होतो. शनिवारच्या दिवशी तुम्ही काळ्या उडदाची डाळ तुमच्या आहारामध्ये समाविष्ट करू शकतात. या दिवशी मसूर डाळ खाऊ नये, त्याचबरोबर भोपळा खाऊ नये, दाढी केस कापू नये. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट की शनिवारच्या दिवशी तुम्हाला मांसाहारसुद्धा करता येणार नाही. तर या सर्व नियमांचं पालन तुम्ही शनिवारच्या दिवशी करायचं आहे. अजून तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये विचारा आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आजच दिल्लीकर मराठीला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.